नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येत आहे. ऐन vidhansabha निवडणुकीच्या तोंडावर झारखंडमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसला आहे. अजित पवार यांच्या पक्षाचे एकमेव आमदार कमलेश सिंह हे भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. 3 ऑक्टोबरला कमलेश सिंह हे भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. कमलेश सिंह हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे झारखंडचे प्रदेशाध्यक्ष देखील आहेत. कमलेश सिंह यांच्या सोबत त्यांचे पुत्र सूर्यसिंह हे देखील भाजपामध्ये प्रवेश करणार आहे. vidhansabha निवडणुकीच्या तोंडावर हा झारखंडमध्ये अजित पवार यांना मोठा धक्का मानला जात आहे. कमलेश सिंह हे हुसैनाबाद मतदारसंघाचे आमदार आहेत, तसेच ते राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष देखील आहेत. पक्षाच्या स्थापनेपासून ते राष्ट्रवादी काँग्रेस सोबत होते, मात्र ते आता भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. कमलेश सिंह यांच्यासोबत त्यांचे पुत्र सूर्यसिंह हे देखील भाजपामध्ये प्रवेश करणार आहे. दरम्यान दुसरीकडे राष्ट्रवादीचे नेते मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीला दांडी मारली. वळसे पाटील हे पुण्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेणार असल्याची चर्चा आहे. तर एकीकडे मंत्रिमंडळ बैठकीला दांडी तर दुसरीकडे वळसे हे शरद पवार यांच्या भेट घेणार असल्याची चर्चा आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर वळसे यांनी पाटील आता तुतारी हाती घेणार असल्याचंही समोर येत आहे. अशी जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. वळसे पाटील यांनी तुतारी हाती घेतल्यास अजित पवारांनी राष्ट्रवादीसाठी हा मोठा मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.